नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याकडे 9 रसांना महत्व आहे आणि त्या 9 रसांपैकी एक महत्वाचा रस म्हणजे भयरस. आणि ज्या वेळेला आपण भयरस असा विचार करतो त्यावेळेला हॉरर हा जो एलिमेंट आहे ना, किंवा भयपट हा जो एलिमेंट आहे ना, त्याच्याबद्दल बोलावंसं वाटतं. ही प्रस्तावना आत्ता करण्याचं कारण असं की नुकताच असंभव या मराठी आगामी चित्रपटाचा टीझर प्रदर्शित झालेला आहे. मुख्य म्हणजे हा टीझर कमाल झालेला आहे, कारण जी उत्कंठा आहे प्रत्येक दृश्यागणिक ती त्या टीझरमधूनच लक्षात येते. कारण मुळात त्यामध्ये जे दाखवलेलं आहे, त्यामध्ये जे सांगितलेलं आहे की या चित्रपटाच्या नायिकेला एक हवेली दिसते, तिथं तिच्याच सारखी दिसणारी एक बाई दिसते. त्यानंतर ज्या वेळेला ती नायिका ही निद्राधीन आहे त्यावेळेला तिला काहीतरी वेगळं जाणवतंय, वेगळे भास होत आहेत. आणि मग त्याच वेळेला एक वेगळी स्त्री सुद्धा तिथे आपल्याला टीझरमध्ये बघायला मिळते. आणि मग या चित्रपटाचे नायकही दिसतात. Sachit Patil आणि Sandeep Kulkarni हे अभिनेते या चित्रपटात आहेत. आणि मुख्य म्हणजे अतिशय जमेची बाजू ही वाटते की Mukta Barve आणि Priya Bapat या दोघी या चित्रपटात आहेत. त्यामुळे नैनितालचं निसर्गरम्य वातावरण सुद्धा आपल्याला या टीझरमधनं बघायला मिळतं. बॅकग्राऊंड स्कोअर टीझरमध्ये जो वापरलेला आहे तो अतिशय छान वाटतोय. म्हणजे चित्रपटाचा बॅकग्राऊंड स्कोअर उत्तम असणाऱ्याची कल्पना ही त्या टीझरमधनंच येते. आणि नावच कसं आहे बघा, असंभव. आणि असंभव म्हटल्यानंतर काय अघटित घडणार असेल किंवा काय असंभव घडणार असेल किंवा असे भास त्या नायिकेला का होत असतील, त्या हवेलीत नेमकं काय घडत असेल, हे आपल्याला आत्ता कळणार नाही, तर हे आपल्याला कळणार आहे 21 नोव्हेंबरला. तोपर्यंत वाट पाहावी लागेल. निर्माते Sachit Patil आणि नितीन वैद्य आहेत या चित्रपटाचे आणि सहनिर्मात्यांमध्ये सुद्धा भली मोठी यादी आहे. त्यामध्ये शर्मिष्ठा राऊत आणि तेजस देसाई हे पती पत्नी सुद्धा आहेत. आणि जर त्या दोघांबद्दल बोलायचं झालं तर अंधारमायासारखी वेबसिरीज असेल किंवा काजळमायासारखी स्टार प्रवाहावरची आगामी मालिका असेल तर त्याच्या निर्मितीमध्ये सुद्धा ते आहेत. म्हणजे मला असं वाटतंय की भय हा जो जॉनर आहे ना, तो जॉनर अतिशय उत्तम प्रकारे हे दोघं हाताळत आहेत असं आपल्याला वाटतं. तर आपण वाट बघूया 21 नोव्हेंबर पर्यंत. तुम्हाला हा टीझर रिव्ह्यू कसा वाटला हे निश्चितपणे सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि मालिकांचे, चित्रपटांचे, नाटकांचे अपडेट्स मिळवण्यासाठी बघत राहा Swami Krupa Creations. सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.